मंडळी, 1, 2, 3, 4 जूनला राज्यात जोरदार पावसाचा इशारा पंजाब डख यांनी वर्तवलाय. 3 ते 4 दिवसात जून महिन्यातला सुरुवात होणार आहे, म्हणजेच पावसाळा सुरू होणार आहे. जून महिना सुरू झाला की साधारणपणे पावसाळ्याला सुरुवात होईल. सुप्रसिद्ध ज्येष्ठ हवामान अभ्यासक panjabrao dakh यांनी दिलेल्या माहितीनुसार केरळमध्ये 30 ते 31 मेच्या दरम्यान मान्सून आगमन होण्याची शक्यता आहे. भारतात मान्सून 31 मेच्या सुमारास दाखल होणार आहे. केरळमध्ये मान्सून पोहोचला की आपल्या महाराष्ट्रात मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. दरम्यान 1 जून ते 5 जून या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. मात्र हा मोसमी पाऊस राहणार नाही, तर पूर्व मोसमी पाऊस राहील. एकूणच जूनच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता आहे. 1 ते 5 जून या कालावधीत उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच 6 जून ते 9 जून या कालावधीत विदर्भात देखील मोठ्या पावसाची शक्यता आहे. पंजाबरावांनी यंदा मान्सून काळात चांगला पाऊस राहणार असा अंदाज दिलाय.